Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
World Travel and Tourism Carnival 2025 8 February 2025 IIBM group of इन्स्टिट्यूटच्या पिंपरी येथील जेट इंडिया कॉलेज कॅम्पसमध्ये जल्लोषात पार पडला. या कार्निवलमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आणि जगातील पर्यटन स्थळांची प्रतिकृती पालकांना व विद्यार्थ्यांना बघायला मिळाली. या कार्निवलचं उद्घाटन नगरसेविका मीनल यादव, वैशाली काळभोर आणि केम्ब्रिज ग्रुप ऑफ स्कूलचे संस्थापक अध्यक्ष धनंजय वामेकर यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना जेट इंडिया संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीन वस्तानी म्हणाल्या, या कार्निवलचा मूळ उद्देश जगातील वेगवेगळे देश व प्रेक्षणीय स्थळे जी अजून विद्यार्थ्यांना व पालकांना माहिती नाही आहेत, या कार्निवलमुळे माहीत नसलेले पर्यटन स्थळ विद्यार्थ्यांना व पालकांना माहिती झाले. त्या पुढे बोलताना म्हणाल्या, हा कार्निवल आम्ही गेले 16 वर्ष करत आहोत. यावर्षी 40हून अधिक कॉलेजेसचे प्रिन्सिपल आणि टीचर्स यांनी या कार्निवलला भेट दिली. केम्ब्रिज ग्रुप ऑफ स्कूलचे संस्थापक अध्यक्ष धनंजय वामेकर म्हणाले, सध्या सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये खूप जास्त संधी उपलब्ध आहेत आणि येणाऱ्या काळात त्या अजून वाढणार आहेत. जेट इंडिया संस्थेमार्फत खूप चांगल्या प्रकारचे विद्यार्थी तयार होत आहेत. जेट इंडियाच्या विद्यार्थ्यांचं भविष्य खूप उज्ज्वल आहे.
भारतामध्ये यापूर्वी भारत हा कृषीप्रधान देश होता, पण मधल्या काळामध्ये आज आपण एवढं जास्त पर्यटनामध्ये भाग घेतलेला की आज पर्यटनामध्ये फार मोठी क्रांती झालेली आहे. त्यामुळे ज्या ज्या मुलांनी मुलांनी या कोर्समध्ये प्रवेश घेतलेला आहे, ज्यांनी अभ्यासक्रम पूर्ण केला आहे, अशा अनेक मुलांना या क्षेत्रामध्ये अनेक संधी आहे. असा एकमेव अभ्यासक्रम आहे की अभ्यासक्रम पूर्ण केला तर फक्त एअरलाईनला नाहीये, वेगवेगळ्या अनेक इंडस्ट्रीमध्ये आपल्याला काम करता येतं. आणि गेली 22 वर्ष आपण महाराष्ट्रामध्ये जेट इंडिया नावाखाली आपण ही संस्था रन करत आहोत आणि आतापर्यंत हजारोपेक्षा जास्त अनेक विद्यार्थी आपले भारतामध्ये आणि भारताबाहेर जॉब करतात. तर जॉबचा खरं जर हमखास पर्याय म्हणलं तर हा एक अभ्यासक्रम आहे. कारण आज प्रत्येक परिवार, प्रत्येक फॅमिली बघतो आपण ठिकाणी की आपण महिन्यातून असतो किंवा 2 महिन्यातून ठिकाणी आपण कुठे ना कुठे पर्यटन करतो. म्हणजे पर्यटनामध्ये अनेक काही गोष्टी संधी आहेत. तर हे खऱ्या अर्थाने आताच्या तरुण मुला मुलींना एक चांगलं क्षेत्र या माध्यमातून आपल्याला जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जाता येतं. म्हणजे पैसा मिळतो, करिअर मिळतं, जगामध्ये अनेक ठिकाणी पर्यटन करता येतं.
माधुरी श्रीराम राऊत, राजा शिवछत्रपती प्राथमिक विद्यालय तळवडे, मुख्याध्यापिका म्हणून पदावर आहे. आम्हाला जे इथे वर्ल्ड टूर्स टुरिझममध्ये जे काही आज कार्यक्रम पाहायला मिळाले, अतिशय सुंदर अशा पद्धतीने पाहायला मिळाले. जेव्हा आम्ही स्टेजवर होतो की एक बाहेर फिरण्याचं आपल्याला खूप आकर्षण असतं आणि जेव्हा एअर होस्टेस आपल्याला पाहायला मिळतात तेव्हा काहीतरी वेगळं असं आपल्याला मिळतं. आणि जेव्हा ते आम्ही बघितलं तेव्हा खरोखरच आपण एरोप्लेनमध्ये बसलो की काय असा एक अहसास आम्हाला इथे मिळाला खरोखर. आणि इथली जी शिक्षक आहेत ती आमच्या शाळेमध्ये येऊन नेहमी IBBMचे की शिक्षक आमच्या विद्यार्थ्यांना खूप छान पद्धतीनं करिअर कसं असावं याच्याबद्दल त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. आणि आज मी प्रत्यक्ष इथं अनुभव आला, जेव्हा मी जे ती बाहेर कारमेल लावलेलं आहे त्याच्यामधून असा अनुभव आला की खरोखर या मुलांनी एक महिना मेहनत केली आणि प्रत्यक्ष तिथे आपण तिथं गेलो की काय असा अनुभव आम्हाला इथं मिळाला. खूप छान पद्धतीनं केलेला आहे, म्हणजे खूप छान पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आणि विशेष करून जे शिक्षक आहेत एक आदरातिथ्य जो एक सन्मान असतो तो त्यांनी खूप छान प्रकारे केला आणि विद्यार्थ्यांचं करिअर खूप छान व्हावं अशी मी अपेक्षा करते. आणि मी माझ्या शाळेतल्या प्रत्येक विद्यार्थ्याला खरोखर पुढच्या वर्षी आवर्जून जास्तीत जास्त मुलांना सहभाग करेल. धन्यवाद.
के कार्यक्रम के बारे में मुझे कुछ बताना है. World Travel and Tourism Carnival 2025 आज 8 फरवरी को हम लोगों ने ये कार्यक्रम किया. इस कार्यक्रम का जो मेन पर्पस है, या आप बोल सकते हैं ये कार्यक्रम का जो मोटिव है, ये इसलिए है कि पूरे वर्ल्ड को एक ही शेल्टर के अंदर, मतलब एक ही अम्ब्रेला के अंदर सारे बच्चों ने एक अलग अलग देश को प्रेजेंट किया है, जो बहुत ही यूनिक कॉन्सेप्ट है. मुझे नहीं लगता है कि पूरे भारत में ये कोई करता है और ये दिखाने की बहुत ज़रूरत है, क्योंकि जब हम पर्यटन की बात करते हैं, जब हम ट्रैवल की बात करते हैं, तो लोगों को बहुत सारे ऐसे देश हैं जिसके बारे में पता ही नहीं है और या तो मूवी के माध्यम से या फिर कोई मैगज़ीन के माध्यम से या किसी ने बताया, उसीलिए ये पर्यटन के बारे में हमें पता चलता है. पूरे देश में, पूरे वर्ल्ड में ऐसी ऐसी कंट्रीज़ है जो बहुत ही सुंदर है और जिसको देखना चाहिए. तो हमारे स्टूडेंट्स ने ये प्रयत्न किया है कि वो 30 अलग अलग प्रकार के जो कंट्रीज़ है, उनके जो खाना, जिस तरह का वहाँ का खाना होता है, जिस तरह का वहाँ का कल्चर है, जिस तरह का वहाँ का डांस है, या जो भी आप बोलिए वहाँ के डेस्टिनेशंस है, उसको एक प्रेजेंट करने की कोशिश की है. और उन्होंने एक मॉडल तैयार किया है उस देश का, जिसके माध्यम से वो लोगों को पर्यटन पूरे वर्ल्ड में किस तरह का है और कितना सुंदर है, ये बताने की पूरी तरह से कोशिश की है. ये कार्यक्रम हम पिछले 16 साल से कर रहे हैं और इस साल हमारे पास बहुत अच्छा रिस्पांस आया. लास्ट ईयर भी हमारे पास कुछ 3000 से ऊपर लोग थे, तो इस बार भी हमारे पास कुछ 40 स्कूल्स और कॉलेजेस के प्रिंसिपल आए थे, उनके साथ में उनके टीचर्स थे, बहुत सारे स्टूडेंट्स थे और बहुत सारे पालक भी आए थे उनके साथ में, जिन्होंने ये पूरे फेस्टिवल का पूरी तरह से एक इंजॉय किया बोल सकते हैं और उन्होंने सीखा भी. इसमें कुछ क्विज कॉम्पिटिशन्स थे जो ज्योग्राफी रिलेटेड थे, वर्ल्ड ज्योग्राफी रिलेटेड, जिससे बच्चों को बहुत सीखने मिला. आगे भी हम यही प्रयत्न करेंगे कि इसी तरह का कार्यक्रम हम पर्यटन में लेके आए और सबको पर्यटन जैसी चीज़ के बारे में बताए जो हम सब के बहुत करीब है.
मेरा नाम सानिया खान है. फकीर भाई पानसरे उर्दू स्कूल से आई हूँ. यहाँ पे वर्ल्ड टूरिज्म कार्निवल लगा है, तो हमें इनवाइट किया गया है.
जब मैं यहाँ आई तो मुझे बहुत अच्छा लगा. सारे लोगों ने, बच्चों ने सारे प्रोजेक्ट बहुत अच्छे बनाए, जिसकी वजह से हमारे बच्चों को बहुत हेल्पफुल होगा. अगले साल तो सारे बच्चों को जरूर लेकर आएंगे.
मेरा नाम पद्मप्रिया है. मैं सेंट स्कूल फ्रॉम दिल्ली. इधर बच्चे बहुत अच्छे से एंटरटेन किया है. फिर दूसरा, इधर सब बच्चे इतना अच्छे से प्रोजेक्ट बनाया, हमको भी न्यू आइडियाज मिल गया और IIBM से थ्रू अभी हमारे बच्चे को भी उसके तरफ से हम आगे करने के लिए बहुत ट्राई करते हैं. वर्ल्ड ट्रैवल एंड टूरिज्म के बारे में हमको न्यू आइडियाज मिल गया अभी. तो now I will tell to my students how to grow from this India. Thank you.
Me Mohini Palve, PCNC secondary school, Chincholi station या शाळेमध्ये आहे. आपण आज हा प्रोग्राम जो पाहिला तो अतिशय उल्लेखनीय असा आहे. त्याच्यामुळे मुलांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. आमची मुलं पण या ठिकाणी उपस्थित होती. आम्हालाही या कॉलेजने इन्व्हाइट केलं, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप ऋणी आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. त्याचबरोबर या इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी नक्कीच आम्ही आमच्या मुलांना सुद्धा प्रोत्साहन देऊ, त्यांना इथं येण्यासाठी म्हणजे मार्गदर्शन करू. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.